होतं की तेजसला चुकी नसताना अडकवलं गेलं आहे. आमचा मुलगा दोषी नाही आहे, पण आता आमची इज्जत चव्हाट्यावर आलेली आहे, आमची इज्जत गेलेली आहे. तेव्हा आता बाहेर तोंड दाखवणं खूप मुश्किल झालेलं आहे. पण अशातच मानसीने खूप सपोर्ट दिला आणि त्या सपोर्टमुळेच आपला तेजस घरी आला असं त्यांना विश्वास बसला आहे. आणि आत्तापर्यंत मानसीला खरी सून म्हणून ॲक्सेप्ट न केलेलं देसाई कुटुंब आता मानसीवर खूप खुश होऊन आता मानसीला फायनली त्यांनी तिचं पुन्हा एकदा लग्न लावलेलं आहे. तेजस आणि मानसीचं घरामध्येच त्यांच्या डोक्यावर अक्षता टाकलेल्या आहेत आणि त्यांना आता देवाच्या साक्षीने म्हणजेच मंगलाष्टकं चालू होऊन त्यांच्यावर अक्षता पाडून असं दाखवण्यात आलेलं आहे की खरोखर त्यांचं आता लग्न झालं आहे. आणि मग लग्नानंतरच्या ज्या विधी अगोदर राहिल्या होत्या त्यासुद्धा त्यांनी पूर्ण करण्याचा निर्णय घेतलेला असतो. त्यांना आता ओटीमध्ये साडी आणि तेजसला पण ड्रेस दिलेला असतो आणि त्यांना तयारी करायला सांगितलेली असते. तेव्हा आता आबा इतकी सुंदर अशी तयारी करून देते मानसीची. गजरा, साडी, बांगड्या सगळं असं कॉस्ट्यूम तिने घातलेलं असतं, ज्वेलरी इतकी सुंदर दिसत असते ती. सर्वजण तिला पाहून खूप खुश होतात. आणि त्यानंतर आता तिला आता खाली बसवलेलं असतं, तेजस तिच्या बाजूला असतो आणि दोघांचे औक्षण केलं जातं. आणि मग त्यानंतर इकडे सूरज हा खूपच चिडवत असतो तेजसला. आणि मग आता तेजस सगळ्यांसमोर असं म्हणतो की मला मानसीला एक गोष्ट द्यायची आहे आणि सगळेजण खूप एक्सायटेड होऊन पाहत असतात की नक्की तेजसला काय द्यायचं आहे. तेव्हा आता तेजस मानसीने सगळ्यात अगोदर तेजसला जे लॉकेट दिलेलं होतं तेच लॉकेट तो आज खूप खुश होऊन मानसीला देणार असतो की माझ्याकडून तुला ही वस्तू समज की जेणेकरून तू खूप आत्मविश्वास दाखवला आणि मला निर्दोष सोडण्यासाठी तुझी खूप मदत झाली, त्यामुळेच मला तुला काहीतरी द्यायचं होतं आणि हे लॉकेट खूप असं व्हॅल्युएबल आहे, त्यामुळे मी तुला देतोय ते. त्यानंतर आता सूरज चिडवू लागतो की फक्त हातात देणार आहेस का वहिनीच्या, मग गळ्यातच घाल ना, एवढं प्रेमाने देत आहेस तर. तेव्हा आता सगळेजण त्याच्याकडे पाहून हसत असतात आणि मग तेजस म्हणतो बरं ठीक आहे. तेव्हा आता तेजस खूप लाजून असं तिला पाहून तिच्या मागे उभा राहतो आणि हळूच तिचे केस पुढे करतो आणि ते लॉकेट घालत असतो. तेव्हा आता थोडा वेळ इथे म्युझिक प्ले झालेले आहे. बराच वेळ ते दोघं एकमेकांना पाहतायत आणि घरचे पण तिथे आहे याचं त्यांना भानच राहत नाही. त्यानंतर आता तो लॉकेट गळ्यामध्ये घालतो तर मानसी खूप खुश होते. तर तेजस म्हणत असतो की मानसी, I am so lucky, कारण मला तुझ्यासारखी बायको मिळाली. आणि सुगंधा आणि तात्या पण खूप खुश होतात की तेजस जेव्हा तू नव्हता ना तेव्हा आम्ही मानसीकडे बघून स्वतःला खूप कंट्रोलमध्ये ठेवू शकलो आणि खरंच आम्हाला मानसी आल्यापासून आत्ता तिचं महत्त्व कळतंय. एवढे दिवस तर आम्ही तिला सून म्हणून कधीच तिला बोललो नव्हतं, पण आज खरंच आम्ही तिला मनापासून ॲक्सेप्ट पण केलं आहे. त्यानंतर आता छाया हिचा खूप जळफळाट होत असतानाच आता मानसी म्हणते की आज सगळे एकत्र आहे, किती छान वाटतंय ना. मग सूरज म्हणतो की मग एक फॅमिली फोटो व्हायलाच पाहिजे. तेव्हा आता वेगवेगळ्या पोझिशनमध्ये उभं राहून सगळेजण असं फॅमिली फोटो काढत असतात आणि सगळे खूप आनंदात असतात. तेव्हा छायाला आता फोटो काढायला उभं केलेलं असतं आणि सर्वजण खूप असं छान फोटोशूट करत असतात. मग आता लगेच <coughs> आबा म्हणते की जो आपला आधीचा वरती जो फोटो लावला आहे ना तर तो खूप वेगळा आहे आणि जुना पण झाला आहे. तेव्हा त्याच्यानंतर आपण आहे ना याच्यातला एक फॅमिली फोटो भिंतीवर लावूयात, किती भारी दिसेल ना, हा लेटेस्ट फोटो आहे ना, काहीतरी वेगळं. मग मानसी म्हणते की नाही अजून गीता वहिनी कुठे आलंय, त्या आल्याशिवाय कसं पूर्ण होणार आहे आपलं. मग असं म्हटल्यावरती तितक्यात आता गायत्रीची एंट्री झालेली आहे. गायत्री खूपच रागात आहे प्रेक्षकांनो आणि मानसीला आता बरोबर पॉईंट सापडला आहे की गायत्रीला तिचं जे काही बोलणं आहे, तिचे शब्द मानसीला आज परत करण्याची संधी मिळालेली आहे. जे काही उसणं राहिलेलं आहे मानसीचं ते आज तिला गायत्रीला द्यायचंच आहे. त्यामुळे आता गायत्री येते आणि लगेच आता रागाने पाहत पुन्हा मागे जात असते. तर मानसी म्हणते की अहो वहिनी तुम्ही कुठे चाललात, इतका आनंदाचा क्षण असताना तुम्ही बाहेर का चाललात, मला तर तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा तुम्ही आतमध्ये या वहिनी, अहो उसणं राहिले अजून, तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे ना मला. इकडे मानसी मनात म्हणत असते की हे तर विसरच तू, मी आणि तुला कुंकू कधीच नाही, हे कुंकू मी फक्त तुला तेव्हाच लावेल जेव्हा हे प्रभुनिवास तुला खाली करायची वेळ येईल, हे तुटेल, याचं रिनोव्हेशन होईल तेव्हाच, कारण इथे तू नसशील ना, जेव्हा मी तुला इथून हकलेल ना तेव्हाच मी तुला हळदी कुंकू लावेल शेवटचं, आणि मग तुझी हकालपट्टी माहेरी करेल. तेव्हा मानसी म्हणते की काय झालं वहिनी, इतके शांत का उभे आहात, अहो या ना पुढे. मग लगेच आता मानसी मुद्दामूनच कौतुक करत गायत्रीचा हात पकडते आणि तिला सगळ्यांसमोर घेऊन येते. तेव्हा आता मानसी म्हणते की हे बघा ताई मंगळसूत्र, आज माझं खऱ्या अर्थाने लग्न झालंय, खऱ्या अर्थाने माझं आज लग्न झालंय आणि त्यामुळेच मी तुम्हाला वहिनी म्हणते, कारण तुम्हाला आता मॅडम कसं म्हणणार, इतकं परकं नाही करू शकत मी तुम्हाला, आता तुम्ही सगळी माझी माणसं आहात, त्यामुळे मी तुम्हाला वहिनी म्हटलं तर चालेल ना, असं मुद्दामूनच आता गायत्रीला डिवचण्याचा प्रयत्न करते इकडे मानसी. आणि त्यानंतर गायत्री पूर्णपणे हँग झालेली आहे, शांत झालेली आहे, कारण तिची झालेली हार हे काही तिला पचतच नाही, ती पचवून घेणं खूप कठीण जाते गायत्रीला. आणि आता गायत्री तर पुढे आता असं बघायला मिळतं की बाहेर हा रणजित, त्याला सुद्धा हार काही पचवत नसते. तो आता लगेच वकिलाने साक्ष दिल्यामुळे तो वकिलाच्या मागे लागलेलाच आहे हात धुवून, की वकिलाला तो म्हणतोय की तुला काय गरज होती अशी खरी साक्ष द्यायची, तुला काय फासावर चढवणार नव्हते, मी किती अमाऊंट मोजली होती तुला माहिती आहे ना, तू विसरून गेलास का तुला एवढे पैसे दिलेले ते, थोडं तरी भान ठेवायचं होतंस ना, तरी जरी तेजस तुला प्रश्न विचारत होता द्यायची होती ना खोटं खोटी उत्तरं. तेव्हा आता तो म्हणतो की मी घाबरलो होतो. आता त्या वकिलाच्या डोक्यावर बॉटल ठेवली तेजसने आणि पिस्तूलने ती आता बॉटल पाडण्याचा प्रयत्न करतो, पण तो इतका रागात आहे की तो वकील घाबरला आहे, त्याला असं वाटतंय की हा नक्की माझा जीवच घेईल. आणि आता तो ती त्याची त्याच्याकडे जी काही पिस्तूल आहे त्याच्यातलं आता म्हणजे बुलेट अशी निघणारच असते, तेवढ्यात आता तिथे गायत्री येते आणि गायत्री लगेच आता तेजस सॉरी मला रणजितच्या हातामधली ती पिस्तूल खेचून घेते आणि म्हणते की काय करायला चाललायस तू? तेव्हा रणजित म्हणतो की मला हार सहन होत नाही आहे, मी हारलो आहे ना म्हणून. तेव्हा गायत्री म्हणते की तुला अक्कल आहे का अक्कल? अरे तुझ्यामुळे सगळं झालं हे आणि मला तेव्हा आता असं म्हटल्यावरती रणजित अजूनच चिडतो, कारण त्याला ते क्षण आठवत असतात की कशा प्रकारे तेजस हा केस जिंकला आणि तो केस जिंकल्यानंतर मानसीने त्याला मिठी मारली होती सर्वांसमोर आणि त्याला त्या दोघांना एकत्र पाहून इकडे खूप जळफळाट झाला आहे. त्याला तीच गोष्ट डोळ्यासमोर दिसत असते आणि त्याला हे पचवणं खूप कठीण जात असतं, त्यामुळे तो स्वतःच खूप स्वतःलाच त्रास करून घेत असतो. आणि मग त्यानंतर गायत्री स्वतःच्या हातामध्ये पिस्तूल घेते आणि लगेच आता रणजितच्या डोक्याला धरून म्हणते की मला ना इतकी चीड आली ना, खरंच मला असं वाटतंय की मी ज्याच्यावर विश्वास ठेवला, ज्याला हे काम करायला दिलं होतं ना, त्याचाच अगोदर जीव घ्यावा असं म्हणून आता ती सुद्धा रणजितला घाबरवण्याचा प्रयत्न करत असते. रणजित खरोखर खूप घामाघूम झाला आहे, खूप घाबरला आहे, कारण गायत्रीला असं चिडलेलं पाहून त्याचा पूर्णपणे संताप झालेला असतो. आणि त्यानंतर गायत्री त्याला शूट करणार असते, पण त्याच वेळेला आता रणजित हा खूपच असं म्हणजे नर्वस होतो. तर आता गायत्री म्हणते की शी, मी पण कोणाला मारते, जो मेलाय त्याला मारून काय उपयोग, असं म्हणून ते अजूनच रणजितचा जो काही संयम आहे तो आता कंट्रोलच्या बाहेर जाणारच असतो असं गायत्री त्याला बोलण्याचा <coughs> सॉरी प्रयत्न करते. आणि मग रणजित खूपच चिडतो. तर प्रेक्षकांना पुढे इकडे घरात खूप आनंदाचं वातावरण असतं. तर आता तात्यासाहेब म्हणतात की तेजस, अरे तुला जेव्हा अटक झाली ना तेव्हा माझ्या सगळ्या अपेक्षा आशा संपल्या होत्या, मी पूर्णपणे खचलो होतो, हरून गेलो होतो. मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं की माझी सून आज असा काहीतरी प्रयत्न करून तुला पुन्हा या घरात आणेल, तेव्हा मी खूप खुश झाले तुझ्यावरती. आणि तात्यासाहेब म्हणतात की आज मी तुला पुन्हा एकदा ऑफिसमध्ये घेऊन जातोय. तेव्हा तेजसची बॅगसुद्धा तात्यासाहेबांनी पकडलेली असते आणि ते तेजसला म्हणतात की आज मी तुझ्यासोबत कंपनीमध्ये येणार आहे, तू पुन्हा कंपनी जॉईन कर, कारण माझा जो नकारार्थी आत्मविश्वास होता ना तो आता पुन्हा जागा झाला आहे. खरंच आपलं देसाई कुटुंब पुन्हा एकत्र आलं आहे आणि मानसी खरंच तुझी बायको म्हणजे सर्वोत्तम आहे, खूप सुसंस्कृत. ते आता मानसी आणि तेजस दोघांचे खूप कौतुक करत असतात आणि घरातला प्रत्येकजण हा मानसीबद्दल खूप काही पॉझिटिव्ह बोलत असतो. त्यामुळे आता यांच्या खऱ्या प्रेमाला, खऱ्या आयुष्याला, संसाराला म्हणता येईल तर असं सुरुवात झालेली आहे. असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका थोडं तुझं थोडं माझं. आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. कारण खूप रंजक असं वळण आलेलं आहे प्रेक्षकांनो. गायत्री आता पुढे काय प्लॅन करणार आहे आणि मानसी त्याच्यावर कशी प्रकारे मात करत आहे, म्हणजे करत येईल, हे आपण पाहूयात. सो आज एवढंच, भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.